नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये चालू घडामोडी हा खरोखर महत्त्वाचा भाग आहे. साधारणपणे चालू घडामोडी विभागात 10 ते 15 प्रश्न असतात. येथे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व शासकीय स्पर्धा परीक्षांसाठी मराठी भाषेतील दिवसाच्या चालू घडामोडीबद्दल माहिती मिळेल. आपण घेऊन आलो आहोत चालू घडामोडी 26 जुलै 2024, महाराष्ट्र शासनाच्या आणि केंद्राच्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे महत्त्वपूर्ण प्रश्न. चला तर मग सुरुवात करूयात. प्रश्न पहिला, पॅरिस ऑलिम्पिकसाठी भारतीय समाजात एकूण 117 सर्व ॲथलेटिक्सचे किती लोक आहेत? ऑप्शन ए 2, बी 27, सी 25, D 23. Answer A 2. Next question, Paris ऑलिम्पिकसाठी भारतीयाचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? Option A Abhinav Bindra, B Sushil Kumar, C Gagan Narang, D Rajyavardhan Singh Rathod. बरोबर ॲन्सर आहे सी गगन नारंग. नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या सर्वोच्च न्यायालयातील एकूण न्यायाधीशांची संख्या किती झाली आहे? ऑप्शन ए 33, बी 31, सी 35, डी 34. बरोबर ॲन्सर आहे डी 34. नेक्स्ट क्वेश्चन, ज्युनवेअर स्क्वेअर कोठे आहे? Option A Paris, B New York, C Navi Delhi, D Houston. तर बरोबर ॲन्सर डी ह्युस्टन येथे सुरू केले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्र हायड्रोजनचा इंधन म्हणून वापर वाढवण्यासाठी आराखडा तयार करण्यासाठी कोणते अध्यक्ष नेमले आहेत? Option A Bhupendra Yadav, B Rajnath Singh, C Nitin Gadkari, D Anurag Thakur. बरोबर ॲन्सर आहे सी नितीन गडकरी. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्य कर्मचारी अग्निवीर सैनिकांना 10% आरक्षणाची घोषणा केली आहे? Option A Karnataka, B Haryana, C Rajasthan, D Himachal Pradesh. बरोबर ॲन्सर आहे B Haryana. Next question, one scientist one सहभागी योजना कोणी सुरू केली आहे? Option A ICAR, B WHO, C RBI, D ISRO. बरोबर ॲन्सर आहे answer A ICAR. Next question, Sathe MSc platform सुरू करण्याची घोषणा कोणी केली आहे? Option A IIT Bombay, B IIT Delhi, C IIT Indore, D IIT Kanpur. बरोबर ॲन्सर आहे डी IIT Kanpur.
नेक्स्ट क्वेश्चन, आशियातील पहिल्या प्री क्लिनिकल नेटवर्क सुविधांचे उद्घाटन करण्यात आले आहे. Option A Varanasi, B Faridabad, C Lucknow, D Ayodhya. बरोबर आन्सर आहे बी फरीदाबाद. नेक्स्ट क्वेश्चन, सुभाष प्रसाद गुप्ता भारताचे कोणत्या देशाचे राजदूत म्हणून नियुक्ती केली आहे? ऑप्शन ए दक्षिण Africa, B New Zealand, C Iran, D Suriname. बरोबर आन्सर आहे D Suriname. Next question, Nelson Mandela दिन कधी साजरा करण्यात आला? ऑप्शन ए 19 जुलै, बी 17 जुलै, सी 18 जुलै, डी 20 जुलै. बरोबर आन्सर आहे आन्सर सी 18 जुलै. नेक्स्ट क्वेश्चन, संयुक्त राष्ट्राने कोणत्या वर्षी 18 जुलै हा दिवस आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिन म्हणून साजरा करण्याची घोषणा केली आहे? ऑप्शन ए 2009, बी 2007, सी 2008, डी 2010. बरोबर आन्सर आहे आन्सर ए 2009. नेक्स्ट क्वेश्चन, रोबर्टा मेत्सोला यांची कितव्यांदा युरोपीय संसदेच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे? ऑप्शन ए चौथ्यांदा, बी तिसऱ्यांदा, सी पहिल्यांदा, डी दुसऱ्यांदा. बरोबर आन्सर आहे डी दुसऱ्यांदा. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या राज्यात चंडीपुरा व्हायरसचे रुग्ण आढळून आले आहेत? Option A Kerala, B Gujarat, C Tamil Nadu, D Karnataka. बरोबर आन्सर आहे B Gujarat. Next question, Port Louis येथे भारत मॉरिशस फ्रेंडशिप गार्डनचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? Option A S Jaishankar, B Piyush Goyal, C Anurag Thakur, D Nitin Gadkari. बरोबर आन्सर आहे आन्सर ए एस जयशंकर. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करून घ्या. धन्यवाद.